नमस्कार, श्री Swami Samarth. तुम्ही कोणाला जुने कपडे देता का? या गोष्टी चुकूनही करू नका. जाणून घ्या वास्तू टिप्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की या नियमांचे पालन केल्याने जीवनात नकारात्मकता येत नाही. जाणून घ्या जुने कपडे देताना काय करावे आणि काय करू नये. अनेकदा आपण ट्रेंडनुसार खरेदी करतो, यामुळे जुने कपडे जमा होतात. अनेक वेळा लोक त्यांचे जुने कपडे जवळच्या ओळखीच्या व्यक्तीला देतात किंवा दान करतात. वास्तुशास्त्रानुसार कपडे दान केल्याने जुन्या मालकाची ऊर्जा, भावना किंवा अनुभव नवीन परिधानकर्त्याकडे हस्तांतरित होऊ शकतात. यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान करण्यापूर्वी वास्तूचे नियम जाणून घेणे आवश्यक आहे. जुने कपडे दान करण्याचे वास्तुनियम. वास्तुशास्त्रानुसार आपण जुने कपडे दान देताना उलटे देऊ नये, त्यामुळे आपले त्रास वाढू शकतात. कोणतेही कपडे अंगातून लगेच काढून देऊ नये. नेहमी कपडे धुवून दान करावे. कपड्यांचे दान करताना किंवा कोणत्याही देताना ते मिठाच्या गरम पाण्यात धुवून समोरच्याला द्यावे. नेहमी कपडे धुवून दान कपड्याचे दान करताना किंवा कोणालाही देताना ते मिठाच्या गरम पाण्यातून धुवून समोरच्याला द्यावे. जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे देत असाल तर त्या व्यक्तीला तुम्ही असाल तर शक्य असल्यास त्या व्यक्तीला तुम्ही कपडे दान करत आहात त्याच्याकडून थोडे पैसे घ्या. ज्या दिवशी जुने कपडे दान करू नका या दिवशी नका. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमचे कपडे दान करत असताना चुकूनही गुरुवारचा दिवस दान करू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.